दुसरी गोष्ट, यांनी अनऑथोराईज गाड्या भरून दिल्या.
बरोबर आहे.
तिसरी गोष्ट, यांनी या लाईनच्या ज्या लोकल गाड्या होत्या ना, त्या रिक्षा पटापटा भरून दिल्या.
त्यांना पाहिजे
जवळजवळ अर्धा तास अशा पद्धतीने सगळ्या आहेत ना कंप्लेंट, सर्वांनी नावं लिहून सगळ्या कंप्लेंट टाका. इथं मानगाव पोलीस स्टेशनला आपण देऊन टाकू आणि याचा हिशोब करू आज.
भरा सगळ्यांनी. देऊन टाकू. देऊन टाकू. अरे नेहमी
माणगाव येथील लक्ष्मण CNG स्टेशनवर गैरप्रकार, नागरिकांमध्ये नाराजीचा सूर. रायगड जिल्ह्यातील माणगाव येथील CNG station येथील नागरिकांनी गैरप्रकार उघडकीस आणलाय. एक तास गाड्यांच्या रांगा लागल्या असताना CNG स्टेशनवरील कर्मचारी काही चालकांकडून आगाऊ पैसे वसूल करत असल्याचं प्रवाशांनी जागृत महाराष्ट्राशी बोलताना सांगितलं.
लाईनवर यांनी पूर्णतः लोकल गाड्यांना भरून दिलं, लोकल गाड्यांना भरून एक्स्ट्रा पैसे घेऊन भरून दिलेले आहेत.
तसंच याबद्दल नागरिकांनी संताप व्यक्त करताच व्यवस्थापकांनी CNG संपली आहे असं सांगितलं. मात्र प्रवाशांनी जागृत महाराष्ट्राशी बोलताना सांगितलं की आम्ही एक तास झाले या रांगेमध्ये आहोत तरी आम्हाला याची कल्पना दिली नाही.
1 किलोमीटर लाईन मधून आम्ही आलेलो आहे आणि आमच्या मुलाबाळांना यांनी रस्त्यावर सोडलेलं आहे.
अच्छा.
हो, याला हा 1 तास झाला, जवळजवळ 1 तास.
किती वेळ झाला तुम्हाला? किती वेळ झाला लाईनमध्ये?
आणि विदाऊट इन्फॉर्मेशन यांनी CNG gas संपल्यानंतर अजिबात इंटिमेशन दिलं नाही. इथं 2 गाड्या राहिल्यानंतर म्हणा नंतर पंप मॅनेजर म्हणतो की आम्ही सांगितलं होतं, त्यांनी अजिबात कुणाला सांगितलं नाही. इथं 50 लोक उभे आहेत. हो, यांची फॅमिलीची यांनी अडवणूक केलेली आहेत. लोक काही CNG नील झालेला आहे, त्यामुळे बऱ्याच लोकांची आज फसवणूक केली. फसवणूक, हा पेट्रोल पंप फसवणूक करतोय.
हा चुकीचा प्रकार सुरू असून यावर कायदेशीर कारवाई करण्यात आली पाहिजे अशी मागणी यावेळेस इथे वाहन चालकांनी केली.
हे बघा, लक्ष्मण फ्युएल स्टेशन.
जशा पद्धतीने बोलले ना, गेले 1 ते 1.5 तासापासून सगळी लोक जवळजवळ या लाईनमध्ये जवळजवळ 30 ते 50 गाड्या ह्या लाईनमध्ये उभ्या होत्या, या पेट्रोल पंपच्या लाईनमध्ये. या पेट्रोल पंपचं नाव आहे लक्ष्मण फ्युल स्टेशन आणि हे इंदापूरपासून आधी माणगाव टुवर्ड्स माणगाव हे 2 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. आणि इथे जवळ नेहमीच गर्दी नेहमीच असते, पण इथे जे जे आज फेस केलं ना, जेव्हा लोकांचा नंबर आला त्या लोकांनी खरंच इथं आल्याच्या नंतर बघितलं की लोकांना, लोकल लोकांना हे सोडलं जात आहे आणि इथे आल्याच्या नंतर ॲटलिस्ट यांच्याकडे काहीतरी सिस्टीम अवेलेबल असली पाहिजे की किती CNG माझ्याकडे बाकी आहे, किती संपला आहे.
कंप्लेंट कोण राहिलंय? नाव लिहा तुमचं, फोन नंबर द्या.
हे CNG संपायच्या आधी या लोकांना कळवणं गरजेचं होतं, हे यांच्याकडून झालं नाही. आणि जेव्हा लोकांनी बोलायला सुरुवात केली त्यानंतर सांगतायत की आम्ही माणूस पाठवला आहे. ते माणूस पाठवल्याच्या नंतर काही उपयोग नाही, कारण जेव्हा ह्यांच्याकडे लोकांचा अगदी लोकांनी इथे भांडायला सुरुवात केली होती. आणि इथे कुठल्याही माणसाला जेव्हा मॅनेजरला मॅनेजर बोलवा, मॅनेजर बोलवा, तरी इथे मॅनेजरची 10 मिनटं झाली तरी मॅनेजरची येण्याची तयारी नाही. आणि जेव्हा एक व्यक्ती इथे आला आणि त्याला विचारलं की तू मॅनेजर आहेस का, तर तो म्हणतोय हो, स्वतः मी मॅनेजर आहे. त्याच्याकडे विचारलं तुझा where is your ID card, तुझा ID card कुठं आहे? पण त्या माणसाला अजूनही ID card मला अजूनही किंवा इतर या सगळ्या 100, 150, 200 लोक उभे आहेत, या कोणालाही त्यांनी आतापर्यंत ID card दिलं नाही. त्यानंतर त्यांचा इथला सिव्हिल ड्रेसमधला टी शर्टवरती आणि जीन्सवरती एक माणूस आला, तो त्याच्या बाजूने बोलायला लागला, माहीत नाही पण तो ह्यांची तरफदारी करायला लागला, कदाचित हा दादागिरीची भाषा वापरायला लागला, कदाचित या त्याच्या भाषेतून असं कळायला लागलं की या CNG पंपचा त्याचा काहीतरी पार्टनर, हा इथला काही ना काहीतरी पार्टनर असावा हे त्याच्या भाषेतून आम्हाला कळतंय.
नाही नाही, दादागिरी करायली, दादागिरी. नाही नाही, दादागिरी करून तो मी स्वतःला मॅनेजर आहे समजतोय.
पण सांगणं एवढंच आहे की ह्या सगळ्या लोकांची जी छोटी छोटी दीड दीड महिन्याच्या पोरं हे घेऊन हे लोक शेतामध्ये CNGची वाट बघत लाईनमध्ये थांबली होती.
काम करा, थोडंसं शूटिंग आहे ना, फोटो याचं पण घ्या, हे लोक बसलेली आहेत ना त्याचं पण घ्या, आणि लाईनची घ्या, लाईनची घ्या.
पण या संपूर्ण लोकांचा ही फसवणुकीचा कार्यक्रम हा माणगाव तालुक्यामध्ये या लक्ष्मण माणगाव तालुक्यामध्ये या लक्ष्मण फ्युल स्टेशनवरती चालला आहे. या सगळ्या लोकांना जाहीर असावं आणि नेक्स्ट टाइम तुम्ही येताना ह्या प्रत्येकाने हा विचार करून या आणि याची कंप्लेंट आम्ही आता माणगाव पोलीस स्टेशनला PINकडे जाऊन करतोय.
जागृत महाराष्ट्र न्यूज, माणगाव, रायगड.
महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.